आज आपण करणार आहोत वरणातली फळं. तर त्यासाठी आधी कणिक मळून घ्यायचं आहे आणि तूर डाळ शिजवून घ्यायचं आहे. तर हे आहे वरणातली फळं करण्यासाठीचं सर्व साहित्य. So let's start. सर्वात पहिले आपण वरण करून घेऊ. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्या त्यामध्ये आता तेल टाकून घेऊ. जिरं, मोहरी, मिरची टाकून घ्यायची. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. त्यानंतर शिजवलेली तूर डाळ आपण तेलामध्ये टाकून घ्यायची. एक चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, चिंच टाकून घ्यायचं आहे. गूळ गुळाची पावडर टाकून घेतलेली आहे. थोडं पाणी ॲड करायचं आहे. एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. वरणाला उकळी येईस तोपर्यंत चपाती लाटून घ्यायची, नंतर त्याचे काप करून घ्यायचे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. चपातीचे आता काप करून घ्यायचे. वरणाला छान अशी उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये चपातीचे केलेले काप टाकूयात. चपातीची काप टाकल्यानंतर वरणातली फळं पाच मिनिटं शिजवून घ्यायचे. वरणातली फळं आपली तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी येते. वरणातली फळं झाल्यानंतर ती मस्त लोणचं आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करायची. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा मम्मी डेली रेसिपीज. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.